मराठा समुदायाला आरक्षण मिळवण्यासाठी वर्ष वर्ष झालंय तरी ते खितपत ठेवलेलं आहे. फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? की जरांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो, हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नये अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं, येणारा काळ सणासुदीचा आहे, या सणासुदीला गालबोट लागता कामा नये. आणि आज मला कुठेतरी लाज वाटते की मी या महाराष्ट्रामध्ये राहतो. आज एवढा मोठा मराठा समुदाय त्यांचं प्रतिनिधित्वाची मागणी करतोय, तो काय अनाठाई मागणी करत नाही आहे. काय मागणी आहे की गोर गरीब मराठा समाज हा I S झाला पाहिजे, I P S झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. याने महाराष्ट्राचीच प्रगती होणार आहे ना. काय हे या देशात यांना प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर काय दुसऱ्या देशाची सेवा करायला जाणार आहेत? नाही ना. महाराष्ट्राचीच सेवा करण्यासाठी त्याच्यामध्ये आमचं प्रतिनिधित्व असावं. त्या शंभर लोकांमध्ये आमचाही एक I S व्हावा, आमचाही एक जज व्हावा, आमचेही लोक खरे सख्खे सच्चे प्रतिनिधी आम्हाला त्या विधानसभेतही बघायचे. ही महाराष्ट्राच्या दृष्टीने एवढी चांगली मागणी एक बांधव आमचा धरून घेतोय. महाराष्ट्राने एका एका रात्रीत त्याने एअरपोर्ट द्यायचे असतील, रेल्वे द्यायचे असतील, कसलेही टेंडर न काढता त्यांनी अडाणी आणि अंबानीला दिलेले आहेत. एवढे मोठे मोठे निर्णय घेतलेत. आणि एक मराठा समुदायाला आरक्षण मिळवण्यासाठी वर्ष वर्ष झालंय तरी ते खितपत ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्राच्या राजकारण्यांना, मग ते सत्ताधारी असेल विपक्ष असेल, माझी दोघांनाही हात जोडून मागणी आहे की जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस नाही मिनिटोमिनिटी खालावत चाललेली आहे. दर मिनिटाला जे आकडे आज आम्ही बघितले, जे डॉक्टरांनी आता सांगितले, ते कुणालाही अशा आकडे आकडे त्यांच्या डोळ्यासमोर येऊ नये. आम्ही स्वतः जरांगे पाटलांना विनंती करतो की थोडं पाणी तरी घ्या. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आज खूप मोठं आहे. एक एक म्हण आहे मराठीमध्ये की लाख मरो पण लाखांचा पोशिंदा न मरो. आज लाखांचे नाही करो कोटी मराठा बांधवांचे, महाराष्ट्रातल्या लोकांचे, मराठी लोकांचे आज पोशिंदे जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि म्हणून मी राजकारण्यांना, सत्ताधारी असेल विपक्ष असेल, मी दादांनाही तेच म्हणालो की दादा यांना केवळ आपली मतच हवीत, मग ती दलित असो किंवा मराठा असो, आमच्या काय मागण्या आहेत यांना काही त्याच्यावर घेणं देणं नाही. आणि म्हणून किती दिवस मी महारा महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणार आहे की किती दिवस आम्ही स्वतःला एक फक्त मतं देणारे युनिट म्हणून वावरायचं आहे. काय आम्हाला भावना नाहीत, काय आम्हाला सुख नाही, काय आम्हाला दुःख नाही, फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? शासनाला, प्रशासनाला, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि एक इन्स्ट्रक्शनही देतो, एक सूचनाही देतोय की जरांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो, हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नये अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू. बस एवढंच मी सांगतो. Thank you.
Okay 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 धन्यवाद धन्यवाद.